नाही अडचण होण्याचं बरी ठेवायचा गॅस.
अरे वा.
बोला की.
तर नमस्कार मित्रांनो, शुभरात्री. बघू शकता मी कोकणातून जॅक फ्रूट, जे की आपण फणन फणस बोलतो, ते मी आणलेलं आहे आणि व्यवस्थित पिकलेलं आहे. तुम्ही बघा, आता हे पिकलेलं मी जरा जास्तच पुढे गेले आहे, मी देणार आहे खाला. हे घ्या, हा ना, थोडं थोडं टाकून द्या सगळं. खा काय नाही मी पडी
हम्म.
बी तेव्हा तेवढा
हा का लय गोड असते बघा, कचकच आहे जरा समजून घ्या.
त्या फणस खाऊ खाऊ खाऊ. हम्म.
हा व्हिडिओ चालू घ्या.
हम्म. छान आहे.
तर बघा मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत यूट्यूबला किंवा झाड बघितलं असेल पण खाल्लेलं बघितलं नाही, तर मी आता आणलेलं आहे. बघा तुम्ही प्लेट काय जरा वरचं खराब झालं.
हम्म.
तोंडा झाला असेल ना थोडे.
वा, हे नंबर हे नंबर काय.
हम्म.
तर बघा हे असं पिकलेलं नाही, कसं लागलं खा की खाल्लं नाही, खाऊन टाक काय ना
छान, लय भारी लागले. नाही नाही, खारू खाण्यामध्ये नाही, जरा आनंद घ्यावा लागेल त्याचा दमानं.
नाही. तर बघा हे मी बी आनंद घेणार आहे. <laughs> म्हणून स्वर्गाला ते कसं लागतं कोकणाला स्वर्ग म्हणजे आता आता
कोकणाला स्वर्ग म्हणतात ना. होय, हो, स्वर्ग करा. आता घ्या चाकू. छान, खरंच भारी आहे. रस एकदम रसाळ आहे, रसाळ, कच्चं सध्या नाही.
बघा जरासं वरी दोन खराब झाले, पण हे चांगले आहे, तुम्ही बघू शकता. रसाळे गोमती फळ. <laughs> हे पण दाखवा, थोडं थांबवायचं, थोडं हे करायचं. बघा इकडे दाखवा की फिरवा लागेल लांब जरा. बघा ह्याला वेळी सुद्धा लावायची गरज नाही, मी हाताने काढीत आहे. पक्षी हे मला आठ वर्षाचा अनुभव आहे म्हणून काढीत आहे, तुम्हाला नाही जमणार.
<laughs>
आता मी खूप फिरलेलं आहे. काय घे हा बघतो जा मग तू सुधार तिकडे.
कोण आहे ते?
कुठं आले?
हा हा इजू आहे तिकडे टाका.
इथून इथून मुंबईला येते, मुंबई मी नाही त्या
हा
हम्म.
चाकरमानी मुंबईतच आहे ती सगळं.
हो, चाकर तिकडे.
खाय की
रोज राहते.
कोकणात आणले.
थोडं थांबव, लय फुटलेलं आहे.
पाहिजे आहे.
आणि बरं इजू हे आलं नाही, बायको आलं नाही.
तर बघा आता याच्यामध्ये आठ दहा ग्रह ग्रह निघतात.
गर गरी म्हणा, गरी.
गरज म्हणायचे मंगळवार, मंगळ, शुक्र.
ग्रह.
तर ही गोड असते आणि ही बी अशी काढायची असते याच्यातली.
हा तू कसं काय आलास?
त्या बघा
पोरीला आणलास की? <laughs> पोरीला म्हणलं मला नाही म्हणजे.
दाखवा इकडं जरा बारीक करायचं त्याच्यात
व्हिडिओ बारीक होईना बा.
हं.
नाही, मी जेवलो.
अरे हा, थंड पाणी आहे की हे बघ, हे पोरा.
थांबून करायचं, थांबून करा वाटलं.
हे बघ.
तुला किती?
जवळ घ्या ना काढाय I
पाणी वाटोळ करू नको.
छान आहे बघ.
बी लावायचं
पीकी ठोक ठोक.
येणार आपले
ते डबल. हा येते, ह्याचं येते
पी पीकी.
जरा पिकलं नाही मग या.
आणले आहेत किती मोठे आणले की
चालू केला बाहेर.
पिले की रे तू?
तर बघा मित्रांनो, मी कोकणामधील प्रसिद्ध फळ फणस आणलेलं आहे आणि फणस पिकलेलं आहे. तर हे खूप गोड लागतो आणि ह्याच्यात एक बी असते, ती काढायची. बघा आमच्या आनंद घेत आहे. आतापर्यंत मराठवाड्यात काही जणांना खाल्लं असेल, काही जणांना बघितलं असेल, पण मला तर वाटतंय आमच्या प्रेक्षणीय गावात कोणा बघितलं नसेल. मी सोडलं तर
<laughs> काय की आता.
खाय की खाय
मी खाऊ दे सगळ्या एक.
हम्म. हम्म.
नमस्कार मित्रांनो, शुभरात्री. बघू शकता मी कोकणामध्ये गेल्यामुळं कोकणातल्या साहेबांनी मला तिकडचं फळ फणस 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 म्हणतात ते दिलेलं आहे. तर व्यवस्थित पिकलेलं आहे. बघा तुम्ही, खूप असा गर निघाला याच्यात, गोड चिटूक असते.
देवा मेंढराज होते एवढं.
आणि बघा मी तुम्हाला खाऊन दाखवणार आहे. आहा, कोकणात गेला तर आवर्जून एप्रिल, मे आणि जून या तीन महिन्यात तुम्हाला पिक पिकणार पिकण्यासारखं आणि पिकलेलं फणस बघायला भेटेल तिकडे तुम्हाला. नाही, ह्या फणसाचा रेट चारशे रुपये असते, पण साहेबानं उदार होऊन ड्रायव्हर चांगला आहे मला फुकटमध्ये दिले आहे, तुम्ही बघू शकता. आता मी घर काढताना तुम्हाला दाखवणार आहे. खूप असं गोड लागते, खूप
देवा जेवण झालं?
हम्म.
देवा जेवण झालं?
असा गोड म्हणजे खूप खूप गोड लागतो.
झोपला होता का?
नाही, हा.
परत घेणार बोला.
हे आलं आलं नाही तर आलं काय घेतो
किती कोमल आहे देवा या फळाची बघा तू. गोटोरी करून
काही खाता नाही? हो. तर बघा मित्रांनो, आता फणसामध्ये पण दोन प्रकार असतात, जे की एक रसाळ नावाचा एक असतो आणि हे आहे ते कापा नावाचं फणस आहे. मला साहेबांना दिलेलं आहे. खूप गोडचूट आहे. याचे दोन घर खाली तर पोट भरते माणसाचं. तुम्हाला मी सांगणार आहे, माणसानं कुठं बी गेलं, माहिती काही नसेल, कोणतं फळ वगैरे असेल तर ते आणलं पाहिजे, जेणेकरून आपल्या महाराष्ट्रात वेगवेगळ्या भागात वेगवेगळे फळं भेटतात. जसं की नाशिकला काळी अंगूर आणि हिरवी अंगूर भेटतात. आपल्या पुण्याच्या साईडला वाघापूर सासवड साईडला अंजीर भेटतात. तर बघू शकता महाबळेश्वर जे सातारा जिल्हा आहे तिथं फेमस अशी स्ट्रॉबेरी भेटते, तुम्हाला सांगतो मी. आणि कोकणामध्ये देवगड हापूस आंबा भेटतो, सुपारी भेटते, नारळ भेटतंय आणि भात तांदूळ पण भेटतात.
खाय खाय रे, शेतीला नेऊन दे फ्रीजमध्ये ठेवून खाते.
बघा वेगवेगळ्या प्रकारचे असे फणस फणस बी भेटते.
आई खात्या ते.
तर तुम्ही बघू शकता त्या फणसाचं नाव आहे कापा, म्हणून मी याला कापीत आहे पिकल्यामुळे.
अरे बापरे.
आणि दुसरं एक असतो ते रसाळ, त्याला कापायची गरज नाही, त्याला फोडावं लागते. हे कापा जरा अवघड आहे. कापा कापा जातीचं फणस आहे. दोन प्रकारचे असतात, एक कापा म्हणजे हे आहे आणि रसाळ म्हणजे दुसरा असतो. ते मी तिथं अनुभवलं आहे कोकणामध्ये आणि हे घरला आणलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे मी आता खूप मोठा अर्धा घंटा झालेला आहे मला काढायला. आणि असं कोणतंही तेल असो, खोबऱ्याचं असो का गोड तेल, असं लावलं पाहिजे. जास्त करून ह्याच्यात चिकटचं प्रमाण असतो आणि हात चिकट होतात, म्हणून तेल लावून काढायचं असते, त्याच्यामुळे ते व्यवस्थित निघते. बघ आंबे रस पिऊन आंबे खाऊन झाले असले तर फणस खाला ये म्हणले माय, कोकणातून आणले, <laughs> लय गोड आहे. फणस खाला ये म्हणले माय, आंबा आणि रस पिऊन कदर आला असेल, आता फणस खाला कोकणातलं ये म्हणलं माय.